हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओच्या एंडला ह्याचं उत्तर चूक आहे की बरोबर ते नक्की एकदा क्रॉस चेक करा. गणित दिलेलं आहे, महागाई भत्ता हा मूळ पगाराच्या तीस टक्के आहे. मूळ पगार एकोणतीस हजार रुपये असल्यास एकूण किती रुपये महागाई भत्ता मिळेल असा प्रश्न आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, काय दिलेलं आहे बघा, महागाई भत्ता मूळ पगाराच्या, आता मूळ पगाराच्या चा हा शब्द वापरलेला आहे, जिथे तुम्हाला चा, ची, चे, च्या म्हणजे जिथे कुठे चाचा, चाची, चाचे असे शब्द वापरलेले तुम्हाला आढळतील त्याचा अर्थ होतो सरळ सरळ गुणाकार. तर काय दिलेलं आहे बघा, महागाई भत्ता हा मूळ पगाराच्या म्हणजे मूळ पगार जिथे आहे त्याला गुणाकार करायचा आहे मूळ पगाराला कशाने, तर पगाराच्या महागाई भत्त्याला, महागाई भत्ता म्हणजे हा टक्केवारीमध्ये दिलेला आहे महागाई भत्ता. तर मूळ पगार तुम्हाला दिलेला आहे एकोणतीस हजार, एकोणतीस हजार गुणिला तीस टक्के महागाई भत्ता आहे, मूळ पगाराच्या तीस टक्के आहे म्हणून तीस टक्के हे तुम्हाला विचारलं आहे की हे काय असणार आहे, तुमचा महागाई भत्ता असणार आहे, टक्केवारीमध्ये दिलेला आहे. तर इथं काय उत्तर येईल, तर ह्या टक्केवारीचा अर्थ काय होतो, तर भागीला शंभर होतो. ह्या चिन्ह जिथे भेटेल तुम्हाला त्याचा अर्थ होतो भागीला शंभर. तर एकोणतीस ट्रिपल झिरो म्हणजे एकोणतीस हजार गुणिला तीस भागीला काय, तर भागीला शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथे दोन शून्य राहिलेले आहेत, दोन शून्य ठेवले, तीन नऊ सत्तावीस. एक या ऑप्शनवरनं सुद्धा तुम्ही डायरेक्ट काढू शकता की ऑप्शन एक नाही आहे, कारण की डबल झिरो झाल्यानंतर इथे लगेच सात आहे, हाही एक ऑप्शन नाही आहे आणि हा एक ऑप्शन नाही आहे. डायरेक्ट तुम्ही डोळे झाकून हा ऑप्शनवरती क्लिक करू शकता. तरीसुद्धा आपण चेक करूयात. नऊ त्रिक सत्तावीस, ह्याच्याले दोन, तीन दोन्ही सहा आणि दोन आठ, म्हणजेच किती सत्याऐंशी, एट सेवन डबल झिरो एवढं काय येणार आहे, महागाई भत्ता येणार आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन हे काय आहे तुमच्यासाठी उत्तर आहे. आपण इथे एकोणसाठ रुपयामध्ये टेलिग्राम चॅनलवरती तुमचे डाऊट्स सॉल्व करत आहे, प्लस तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओद्वारे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून दिल्या जात आहे. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही काय करायचं आहे, ही मेंबरशिप तुम्हाला भेटणार आहे. यूट्यूब चॅनलवरती लिंकवरती तुम्ही जॉईन करायचं आहे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. तर एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही जॉईन केल्यावर टेलिग्राम प्लस व्हिडिओ यूट्यूबचे व्हिडिओ हे तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील फुल चॅप्टर वाईज. टेलिग्रामवरती एक स्पेसिफिक गोष्ट अशी म्हणजे तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही मला डायरेक्टली त्या ग्रुपवरती शेअर करू शकतात आणि त्याचे निरासन, शंका निरासन इथे करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती दीड हजारापेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, ते नक्कीच तुम्हाला पाठवून ते डाऊट्स सॉल्व करायचा प्रयत्न केला जाईल. तर टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करायची लिंक म्हणजेच काय, तर तुम्ही असं गणितच गणितच गणित वन असं सर्च केलं तर तिथे एक मॅथ्सचा ग्रुप अवेलेबल होईल तुमच्यासाठी. त्यावरती तुमचे तुमचे डाऊट्स पाठवा आणि या संधीचा लवकरच फायदा घ्या, कारण की ही फीस नेक्स्ट महिन्यापासून एकशे नव्याण्णव रुपये करण्यात येईल. धन्यवाद.